हॅलो.
हॅलो.
हां, हॅलो.
साहेब नमस्ते.
साहेब, अहो आम्ही शेतकरी आहे आणि कशाला साहेब चेष्टा लावली हो?
अहो, शेतकरी साहेब आहे.
हां.
दुरळा चॅनलमधून बोलतोय.
बोला की.
जरा मुलाखत घ्यायची होती तुमची.
दुरळा चॅनल?
हं.
मग आमचा दुरळा तर उडवायचा नाही ना तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही हो.
हां, बोला की. मुलाखत घ्यायची आहे, शेतकऱ्याची मुलाखत घ्यायला?
नाही नाही, आता कसं आहे, शेवटी तुम्ही मतदार राजा आहे.
हो, मतदान आलंय की मतदान, मग मतदाराची मुलाखत घेताय तुम्ही?
हां. मग आता कुणाची घ्यायची मग?
अहो, आमदार खासदारांची घ्या.
अहो, मतदान तुम्ही करणार आहे, तुमची घेतली पाहिजे. तुम्हाला कुणाला करायचं आहे, काय करायचं आहे?
मतदाराला मला मतदाराला कोण खायला लागलंय? बरं ठीक आहे, काय घ्यायचं विचारा, देतो की प्रश्नाचं उत्तर, बोला.
बरं.
हं.
तुम्ही आता म्हणजे मतदान कसं पैसे घेऊन करणार आहे का म्हणजे हे करून, म्हणजे माणूस बघून करणार आहे मतदान?
अहो, माणूस बघण्याचा हा विषय वेगळा आहे, पण आमच्या साहेबांचा आमच्यावर एवढा विश्वास आहे आणि एवढं प्रेम आहे.
हं. बरं, काय सांगताय?
आम्ही कधीही एक रुपया घेत नाही, पैशाला हातसुद्धा लावत नाही.
काय सांगायला लागलाय?
हो हो हो, आम्ही एक रुपया घेत नाही, पण काय करायचं, साहेब येते तेव्हा ह्या ह्या खिशात पैसे घालतात.
हां. बरं.
हां, हे आम्ही पैशाला हातसुद्धा लावत नाही. साहेबांचा आमच्यावर प्रेमच एवढं आहे.
एवढं प्रेम.
हो हो.
बरं.
हां, आम्ही कधीही एक रुपया मागत नाही साहेबांना.
हं.
हां, तरी साहेब आम्हाला काय करतात, आमच्या खिशात पैसे घालून जातात आणि सांगतात, रात्री अपरात्री काय तुम्हाला अडचण असेल, काय मदत हवी असेल तर मला नुसता फोन करा.
हं. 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 मग साहेब दिवसा येऊन म्हणजे हे करतात का संध्याकाळचं?
नाही नाही नाही, काही लोकांना सवय आहे त्या की ह्या यूट्यूबवर, व्हॉट्सअपवर, इन्स्टावर, ट्विटरवर फोटो टाकायचे, प्रसिद्धी मिळवायची.
हं. हां.
पण साहेब आमचं कधीही दिवसा येत नाहीत. साहेबांना कशाचाही हव्यास नाही.
बरं.
साहेबांचं आमच्यावर प्रेमच एवढं आहे की ती रात्री येतात.
बरं. काय सांगताय?
हो.
बरं.
रात्री येऊन आम्हाला ते पैसे आमच्या खिशात घालून जातात. आम्ही हात लावत नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बघतो साहेबांनी किती पैसे ठेवलेत. आम्हाला माहीत आहे साहेबांचं आमच्यावर खूप प्रेम आहे.
खूपच प्रेम आहे साहेब.
हो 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 हो.
मग काय राव, हे मला काय म्हणायचं आहे, तुमची राव मग दिवाळीच होत असेल निस्तीन.
हां. अहो, काय सांगायचं तुम्हाला, साहेब एकदा जर येऊन गेलं तर अशी दिवाळी होत्या, अशी दिवाळी होत्या.
हं. हां.
मी तर म्हणतो वर्षाला इलेक्शन पाहिजे आणि वर्षातनं एकदा साहेब संध्याकाळी यायला पाहिजे.
बरं.
तर संध्याकाळी जर घरी आलं तर काय सांगायचं, दिवाळी आहे, एक नंबर दिवाळी.
बरं. हं.
कधी कधी आम्हाला असं बी वाटतं की हे मतदान आहे का नाही सरकारने.
हं. हं.
आम्ही जर समजा एखादी सरकारी स्कीम मागा गेलो, आम्हाला घर नको, रेशन कार्ड नको, रेशन धान्य नको, जे बी काय आहे ते घरकुल नको, रस्तं नको, पाणी नको, नळ नको, फक्त इलेक्शन रोज घ्या.
हं. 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 बरं.
हां.
मग त्यानं काय म्हणजे काय फरक पडतोय असं?
अहो, रोज दिवाळीच होती आमची.
दिवाळी म्हणजे नेमकं काय काय होतंय त्याच्यामध्ये?
अहो काय सांगायचं आहे साहेब, असं पैसे न मोपताच खिशात घालतात, तर साहेबाचं प्रेमच आमच्यावर आहे तेवढं.
बरं, आणि दुसरं म्हणजे असं खायला वगैरे काय?
खायला?
हां.
अहो काय सांगायचं आहे तुम्हाला, काय चिकन काय मटण, कमी जास्तीला मासा असतो या.
हां. बर. बर.
आणि आबा बाबा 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 बाबा, कधी न बघितलेले दारू सुद्धा अहो प्यायला मिळत्या.
होय.
काय नुसती दिवाळी दिवाळी कशी म्हणते ना, राजाची दिवाळी, राजाला दिवाळी माहीत नसत्या, तशी आम्हाला साहेब आलं म्हटलं का दिवाळी माहिती करून देतात बघा.
हां.
साहेबांचं प्रेमच आमच्यावर आहे तेवढं.
सध्या तुम्ही शेतामध्ये आहे काय?
हो, आता काय करायचं, मतदान झालं का शेतीकडेच यायला लागते ना.
नाही, मतदान पुढं आहे तुमचं. म्हणजे काय झालं माहिती आहे का, मला जरा ते ट्रॅक्टरचा वगैरे आवाज यायला लागलाय म्हणून म्हणलं.
हां. हाय राम साहेबाच्या मतीनं कसं होतंय, पैसे दिलेलं कर्ज पाणी इकडं तिकडं भेटतं या, शेतीत आलेले पैसे शिल्लक राहते.
हां.
मग आता गहू वगैरे करायचं असते, रोटराय चालू आहे. बरं, ही काय मुलाखत भाग नाही, मुलाखत काय आहे ते विचारा हो.
बरं बरं बरं. हां.
हां.
बर.
हां, विचारा विचारा, काय विचारा विचारा, मी हा एक 10 मिनिटं अजून.
हां.
हम्म.
बरं, हॅलो.
हां.
मी काय म्हणतोय, साहेबाचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, बरोबर आहे का?
बोला की. बर. नाही नाही, खूप आमचं साहेबाचं आमच्यावर खूप म्हणजे खूप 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 प्रेम आहे.
आणि समजा
हां.
साहेबानं तुम्हाला ती प्रेम दाखवलं, काय तुमचं ती चिकन मटन काय ते दारू, त्या दारू, पुन्हा ती साहेबाचं प्रेम खिशातलं ते एवढं
हां. चिकन मटण न बघितलेली दारू. हां. हां. हां, मग आम्ही साहेबाचा फोटो खिशात घालून फिरतोय.
आहे, बरोबर आहे. पण ती साहेबांनी ती तुम्ही काय म्हटलं, आम्ही पैसे घेत नाही, साहेब प्रेम आहे म्हणून, खूपच प्रेम आहे साहेबाचं म्हणून ते खिशात घालतात.
हां. हां. हो हो. होय होय होय. साहेबांचं प्रेम आहे, आम्ही पैशाला हात सुद्धा लावत नाही, ते खिशात आणून घालतात.
हां. मग एवढं करून साहेबांनी तुमच्यासाठी जर साहेब पडलं तर मग काय करताय तुम्ही?
हां. हां. जर समजा साहेब आमचं पडत नाही, साहेबाचं आमच्यावर जसं प्रेम आहे तसं सगळ्या तालुक्यावर प्रेम आहे.
हं,
पण जर समजा तरी पण कमी पडलंच, साहेब आमचं मतदानात पडलंच, तर आम्ही काय करतो माहीत आहे का?
हं, हं, हं.
मतमोजणीला आम्ही तालुक्या ठिकाणी गेलो आणि साहेब आमचं जर पडलं तर आम्ही काय करतो, बोळी बोळी धरतो, बोळी बोळी धरतो आणि गायब जे होतो ती साहेबाचा राग शांत होईपर्यंत गावच्या गाव असं ओस पडलेलं असतं.
हां. बर. हां. हं.
आता होतंय कसं तुम्हाला सांगू का, आम्ही मस्त मतदान दिलंय हो, काय पण काय जण आहेत कसे दोन्हीकडनं पैसे घेतात हो.
कसं? हं, हं, हं. दोन्हीकडून?
हा, ह्या साहेबाकडून पैसे घेतात आणि त्या साहेबाकडून पैसे घेतात, पण गव्हासंग किडं रगडले जातात.
बर.
मग पुन्हा आम्हाला बिनकामाचं पाठीला तेल लावून फिरायला लागतंय हो.
नाही पर अहो मी
सालच काढते ते. तर एवढं पैसे दिले तर एवढं साहेबाचं प्रेम आहे म्हटल्यावर साहेब म्हणतात मग पैसे तर टाका, नाहीतर ही रट्ट तर खावा.
हं. नाही, मी काय म्हणतोय माहिती आहे का, हे पैसे जे घेताय तुम्ही हे चुकीचं नाही का हो?
हां. हां. नाही नाही, पैसे आम्ही घेतच नाही हो, पण जर पडलं तरी अडचण आहे. पैसे आम्ही घेत नाही, पैशाला हात लावत नाही आम्ही.
मग?
साहेब आमच्या खिशात येऊन घालतात हो.
साहेब आमच्या खिशात येऊन पैसे घालतात, पण कसे होते, अडचण आली साहेब समजा दुर्दैवानं पडलंच तर मग मोठी लई अडचण आहे हो.
मग ते आता काय प्रेम लय आहे बरं का साहेबाचं तुमच्यावरती.
अहो साहेबाचं प्रेम आहे म्हणून आम्ही साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे वागतोय सगळं आजपर्यंत.
बर.
हा.
बर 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 चालतंय.
मग आता मी काय म्हणतोय ऐकून घ्या.
हां.
आता कसं का होते माहिती आहे का, लोक जरा हात बी ढळता दुसऱ्याचा आला दुसऱ्या साहेबांचा, त्यांच्या विरोधकांचा.
बर.
तर कसं आहे, शेवटी विचार पण करावा लागतोय हो, थोडंसं पैसे लावा, जे काय आहे ते पैसा आहे.
होय, ते पण आहे की.
पैसा आहे, माल आहे तर ताल आहे, नाहीतर कोण विचारायला कुत्रं खायला लागलंय.
नाही, ती पण आहे म्हणा.
मग त्यामुळे आम्ही काय करतो माहित आहे का, ज्याचं ज्यादा येतील त्याला मतदान देतो.
हं.
साहेब आमचं पडणार नाहीत.
बर.
काय तरी पण जर समजा असं पडलं केलं की तर तर त्या ज्या त्या वेळेला बघू, पण तुम्ही असं वाईट वांगा काही बोलू नका हो.
हां. हं.
कारण उगा आम्हाला गाव सोडायला लावू नका आणि बोळी बोळीने पळायला लावू नका.
बर. बर.
ठेवा फोन.
बर, ठीक आहे.